शिवसेनेचे माजी आमदार तुकाराम सुर्वे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. या राजकीय घडामोडींमुळे shreevardhan मतदारसंघात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या या निर्णयावरती शिंदे गटाचे माजी शहर प्रमुख देवेंद्र भुसाणे यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. शिवसैनिकांनी रात्रंदिवस रस्त्यावर उतरून आपल्या रक्ताचं पाणी करून तुम्हाला आमदार केलंय. तुमच्या स्वतःची कुठलीही राजकीय पात्रता त्यावेळेस नव्हती, तर शिवसैनिकांच्या कष्टामुळे तुम्ही निवडून आलात. आज त्याच पक्षाला सोडून दुसऱ्याकडे जाता, ते हे शिवसैनिकांच्या त्यागावर आणि निष्ठेवरती अन्याय करणं आहे, असा घणाघात भुसाणे यांनी केला आहे. तर देवेंद्र भुसाणे यांनी फोनद्वारे माजी आमदार तुकाराम सुर्वे यांच्याशी संपर्क साधून त्यांना थेट जाब विचारला. या वयात असा निर्णय का घेतला? शिवसैनिकांच्या जीवावरती तुम्हाला आमदारकी मिळाली, आज तुम्ही आमदारकीची पेन्शन घेत आहात, अजून काय हवं होतं, अशी बोचरी विचारणा त्यांनी यावेळेस केली आहे.